नमस्कार बंधूंनो, आपण पाहत आहात Addhyatmik Dhyan YouTube channel आणि मी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत करीत आहे. बंधूंनो बंधूंनो जर तुमचे नसीब तुम्हाला साथ देत नसेल, तुमच्या घरात पैसे येण्याचे मार्ग बंद झाले असतील, पैसा आला तरी तो टिकून न राहता खर्च होत असेल किंवा तुमच्या घरात आजारपण खूप वाढलेलं असेल तर बंधूंनो या सर्व गोष्टीसाठी आपण एक अतिशय साधा सोपा उपाय बघणार आहोत, ज्याला आपण तोटका म्हणू शकतो. हा तोटका आपण करू शकता बंधूंनो. बंधूंनो, तोटका म्हटलं की लोक घाबरून जातात. तोटका हा शब्द जरी उच्चारला तरी अंगात कंप सुटल्यासारखे होते. खरं पाहिले तर तोटका हा शब्द घाबरण्यासारखा अजिबात नाही बंधूंनो. तोटका याचा अर्थ विचारात घेतला तर अतिशय साधा सोपा उपाय आपण म्हणू शकतो, जो कुणालाही सहज करता येऊ शकतो, कोणीही सहज करू शकतो. आणि हा तोटका बिना पैशाशिवाय करता येतो बंधूंनो, कोणताही खर्च न करता आपण करू शकतो बंधूंनो. एखाद्या भोंदू बाबाकडे जाण्यापेक्षा हा तोटका स्वतः घरी केलेला बरा, त्यासाठी फार मोठा खर्च सुद्धा करावा लागत नाही. तर बंधूंनो चला हा उपाय बघू. बंधूंनो, आपण रात्री झोपताना पाच रुपयाचे नाणे आहे जे तुमच्या घरातील जी कमावती व्यक्ती आहे तिच्या शरीरावरून पाच वेळा फिरवायचे आहे बंधूंनो. हे फिरवताना ते घड्याळ असेल त्या दिशेला फिरवा. त्यानंतर हे पाच रुपयाचे नाणे त्या व्यक्तीच्या उशाला ठेवा. म्हणजे ती व्यक्ती ज्या ठिकाणी झोपते त्या ठिकाणी त्या व्यक्तीच्या उशाला हे पाच रुपयाचे नाणे हे पाच रुपयाचे नाणे ठेवायचे आहे. त्यानंतर सकाळी उठल्यानंतर लक्षात ठेवा, सूर्योदय होण्यापूर्वी उठायचे आहे आणि ते पाच रुपयाचे नाणे घरातील कोणत्याही व्यक्तीने घेऊन जाऊन जिथे स्मशानभूमी असेल तेथे हे नाणे फेकून द्यायचे आहे. लक्षात हे ठेवा, आपण स्मशानभूमीत प्रवेश न करता हे नाणे फेकून देऊ शकता आणि नंतर लगेच जशात तसे माघारी येऊन आपल्या घरात अंघोळ वगैरे आटोपून घ्यायचे आहे, देवदर्शन वगैरे घ्यायचे आहे, पूजा सुद्धा करून घ्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी रात्री झोपताना एक इलायची आपल्या उशीखाली ठेवून त्या व्यक्तीने झोपायचे आहे आणि सकाळी सूर्योदयापूर्वी उठायचे आहे आणि ही जी इलायची आहे आपल्या घराबाहेर फेकून द्यायची आहे. फक्त घराबाहेर फेकून द्यायची आहे, आपल्या अंगणाच्या बाहेर फेकून द्यायची आहे, याची काळजी घ्या बंधूंनो. तर बंधूंनो, अशा प्रकारचा अतिशय साधा सोपा उपाय आपल्याला सात दिवस रोज करायचा आहे. पाच रुपयाचे जे नाणे आहे ते एकदाच स्मशानभूमीत फेकून द्यायचे आहे. पण इलायची जी आहे ती सात दिवस हा उपाय करून घराबाहेर फेकायचे आहे. ठीक आहे बंधूंनो, तर बंधूंनो हा झाला तोटका की ज्यांच्या घरात पैसा टिकत नाही किंवा पैसा येत नाही किंवा पैसा कमावण्याचे नवीन साधन निर्माण होत नाही. बंधूंनो, तुमच्याकडे जर भरपूर पैसा आलेला असेल पण तुमचे आरोग्य चांगले नसेल तर असा पैसा काय कामाचा? कारण ज्याचे आरोग्य चांगले नसेल त्याला या पैशाचा उपभोग घेता येत नाही. बंधूंनो, त्याला कोणत्याही प्रकारचे सुख उपभोगता येत नाही. म्हणून बंधूंनो, तुमच्या घरात सतत आजारपण असेल, सतत कोणी ना कोणी आजारी पडत असेल किंवा एखाद्याला असा रोग झालाय तो बरा होण्याचे नावच नाही, तर बंधूंनो आपण वैद्यकीय उपचार घ्यायचे आहेत, डॉक्टरी उपाय तर जरूर घ्या, औषध उपचार तर जरूर करा, पण त्याचबरोबर हा मी उपाय जो सांगितला आहे तो हाच उपाय त्या आजारी व्यक्तीसाठी किंवा घरातील आजारपण दूर करण्यासाठी, दूर घालवण्यासाठी जरूर करा. पहा, त्या व्यक्तीची मनाची शक्ती वाढून आत्मिक सुख प्राप्त होईल. आणि म्हणून बंधूंनो, जर तुमचं मन प्रबल नसेल, खंबीर नसेल तर तुम्ही सुद्धा त्या आजारातून लवकर बरे होऊ शकत नाही. त्यासाठी तुम्हाला मन खंबीर बनवावं लागेल, तेव्हा तुम्ही सुद्धा त्या आजारातून लवकर बरे होऊ शकता. तर बंधूंनो, हा उपाय त्या आजारी व्यक्तीसाठी सुद्धा जरूर करा. तुम्हाला दिसून येईल की काही दिवसांनी ती व्यक्ती त्या आजारातून लवकर बरी होते आणि घरात जे आजारी पडण्याचे जे प्रमाण वाढलेले आहे ते सुद्धा कमी झाल्याचे आपल्याला दिसून येईल. तर बंधूंनो, असा हा साधा सोपा उपाय आपण जरूर करून पहा, आपल्याला सुद्धा याचा अनुभव येईल बंधूंनो, आपल्याला सुद्धा नक्की फरक पडेल बंधूंनो. तर बंधूंनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलसाठी एक सबस्क्राईब नक्की करा. आपण हा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितला, आपले मनापासून धन्यवाद.